chitra wagh यांच्या वक्तव्यामुळे काल विधान परिषदेमध्ये जोरदार राडा झाला. त्यांच्या या वक्तव्याचे पडसाद सबंध राज्यभरात उमटले. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी सुद्धा chitra wagh यांच्यावर टीका केली आणि त्यांच्या या टीकेला chitra वाघांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलं. त्यानंतरही sushma अंधारेंनी पुण्यामध्ये पत्रकार परिषद घेत chitra wagh यांच्यावर हल्लाबोल केला आणि त्यानंतर पुन्हा एकदा आज विधान परिषदेचं कामकाज आटोपल्यानंतर chitra wagh यांनी sushma अंधारेंवर टीका केली. ज्याची जशी लायकी तेवढंच तो बोलतो, तेवढंच तो वक्तव्य करतो असं म्हणत त्यांनी sushma अंधारेंना डिवचलं. यानंतर पुन्हा एकदा sushma अंधारेंनी एक फेसबुक पोस्ट करत आणि विशेष म्हणजे त्यातही हॅशटॅग देत chitra wagh यांच्यावर टीका केलेली आहे. sushma अंधारेंनी आपल्या पोस्टमध्ये काय म्हटलंय ते आधी आपण जाणून घेऊया. कालपासून समाज माध्यमांवर सर्व स्तरातील लोकांनी योग्यता दाखवल्यानंतरही वाघबाईंचा थैथयाट काही थांबायचं नाव घेत नाहीये. उन्मादी वक्तव्य आणि तोच आक्रस्ताळेपणा पुन्हा पुन्हा सुरू आहे. बाई, पाठीशी असणाऱ्या महाशक्तीच्या जोरावरची ही धमक्यांची भाषा तुमच्या जवळच ठेवा. अत्यंत इमाने इतबारे माणूसपणाच्या मूल्यासाठी लढा देणाऱ्या चळवळीतून मी आली आहे. पायाच्या दोन बोटात दगड पकडून मागच्या मागे दगड भिरकावून जागी शिकार करणाऱ्या आदिवासी पाड्यावरची आहे मी. माझ्याकडे वाचवायला लाचखोरीतून जमा केलेला पैसा नाही, मुंबईसारख्या शहरात वाममार्गाने जमा केलेली प्रॉपर्टी नाही. माझ्याकडे प्रचंड जपायला माझं इमान, शील आणि सत्व आहे. त्याच्यावर बोललेच काय या शब्दांचा अर्थ कळण्याचीही तुमची योग्यता नाही असं म्हणत पुन्हा एकदा sushma अंधारेंनी chitra वाघांना हे प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे sushma andhare यांनी आपल्या या पोस्टमध्ये एक हॅशटॅग वापरलेला आहे. तो हॅशटॅग काय आहे ते आधी मी तुम्हाला सांगते. माझ्याशी नीट वागायचं.